ताज्या बातम्यांसाठी BBM news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
वसमत तालुक्यातील कळंबा गावामध्ये गेल्या अनेक दिवसापासून रोहित्र अभावी दलित वस्ती अंधारात होती. परंतु भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या पाठपुराव्यामुळे दलित वस्तीमध्ये रोहित्र बसून उजेड करण्यात आला आहे. वसमत तालुक्यातील मौजे कळंबा गावात मागील 10 महिन्यापासून विद्युत रोहित्र नव्हते. विद्युत रोहित्र अभावी रात्रीच्या वेळी अंधार पसरत होता. मुलामुलींच्या शिक्षणावर याचा परिणाम पडत होता. या संदर्भात अनेक वेळा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे कळविण्यात आले होते, परंतु प्रशासन अधिकारी झोपेचं सोंग घेऊन बघ्याची भूमिका घेत होते. म्हणून भीमशक्तीचे Pramod Kuldipke यांच्या प्रयत्नातून या प्रकरणाचा पाठपुरावा करण्यात आला होता. तेव्हा तब्बल 6 महिन्यापूर्वीच दलित वस्तीमध्ये विद्युत रोहित्र मंजूर झाले होते व सदरचा निधी इतरत्र वळविण्यात आला होता. परंतु भीमशक्तीचे Pramod Kuldipke यांनी या प्रकरणाचा पाठपुरावा करून दलित वस्तीमध्ये रोहित्र आणले. या प्रकरणी सर्व गावकरी यांनी Pramod Kuldipke यांचे कौतुक करून आभार मानले. यावेळी सम्राट मित्र मंडळाचे अध्यक्ष सागरदादा दिपके, प्रमुख रतन वंजारे, गोविंद वंजारे, शिरपत लोंढे, अच्युत आंबोरे व इतरही मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. BBM news Marathi करता राहुल वाघमारे.
मौजे कळंबा दलित वस्तीमध्ये रोहित्राच्या उद्घाटनासाठी आलो आहोत. हा रोहित्राचा लढा तब्बल 10 महिने सतत चालू राहिला. रोहित्र मंजूर होऊन देखील प्रशासनाला जाग येत नव्हती. जाणून बुजून डावलण्याचं काम या कामाला डावलण्याचं काम प्रशासनाने केलं होतं. परंतु भीमशक्ती सामाजिक संघटनेनं त्या प्रशासनाला धारावर धरून मोर्चे आंदोलनं काढून हा रोहित्राचा लढा यशस्वी पार पाडलेला आहे. या हिंगोली जिल्ह्यामध्ये मग तो रोहित्राचा मुद्दा असो, कोण्या घरकुलाचा मुद्दा असो किंवा आमच्या महाथोर महापुरुषाच्या ठिकाणी दारूचं ठिकाण जर होत असेल ते लढा असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेच्या विहिरी असो, असे अनेक लढे मोर्चे देऊन हे सर्व कामे यशस्वीरित्या पार पाडलेली आहेत. त्यामधलंच हे एक काम आज दलित वस्ती कळंबा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या ठिकाणी दलित वस्तीच्या निधीतून जो काही रोहित्र मंजूर झालं होतं त्या रोहित्राचंच आज या ठिकाणी आपण.